मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी मकोका न्यायालयात सुरू झाली. या सुनावणीत विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी न्यायालयासमोर हत्या प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रम सांगितला. तसेच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या हा एका मोठ्या कटाचा परिपाक आहे. खंडणी हत्या प्रकरणाची तारखेवार कोर्टात माहिती दिली. वाल्मिक कराडची खंडणीसाठी मागणी, संतोष देशमुख यांच्या हत्येचा क्रम कशा प्रकारे एकमेकांशी संबंधित आहे हे न्यायालयात सांगण्यात आले. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, परिस्थितीजन्य पुराव्यावर हा खटला आधारित आहे. संपूर्ण हत्या प्रकरण गुन्हेगारी कटाचं आहे. एसआयटीने केलेला तपास आणि त्या अनुषंगाने गोळा केलेले पुरावे अतिशय चांगले आहेत, असंही उज्ज्वल निकम म्हणाले. एकूणच हा कट कसा शिजला हे न्यायालयाला सांगितले. प्रत्येक तारखेनुसार आमच्याकडे पुरावा आहे. विशेषतः ज्यांनी धमकी दिली, गँग लीडर घटनास्थळी प्रत्यक्ष आला, या सर्व गोष्टी सरकार पक्षाकडे व्हिडिओ ऑडिओ स्वरूपात आहे. हा कट दोन किंवा त्यापेक्षा अधिक जणांचा मिळून आहे. यातील आरोपी कसे दोषी आहेत हे न्यायालयाला आम्ही सांगितले, असंही उज्ज्वल निकम म्हणाले. यातील काहींची संपत्ती या संघटित गुन्हेगारी कायद्याखाली जप्त करावी अशी न्यायालयाला विनंती केली. त्यानुसार न्यायालयाला आम्ही अर्ज सुद्धा केला असल्याचं उज्ज्वल निकम म्हणाले.